नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत. आपण करंट अफेअर्सचे अप्रोच ट्रॅकर सेशन्स घेतोय आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे करंट अफेअर्सचे उपघटक जे आहेत तर त्यांचं ॲनालिसिस हे PYQच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामध्येच आजच्या सेशनमध्ये आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान घडामोडी जे आहेत म्हणजे science अँड टेकवरती करंट अफेअर्समध्ये कसे प्रश्न विचारले जातात याचं सविस्तर स्वरूपात ॲनालिसिस हे गतवर्षीच्या प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहोत. सो सुरू करूयात आजच्या ॲनालिसिसला. विज्ञान आणि तंत्रज्ञान घडामोडी आणि त्याचबरोबर त्याला जोडून असणारा साधारणतः मी असं म्हणेन की 2016 नंतर जास्त प्रश्नांचं प्रमाण वाढलेला एरिया कुठला असेल तर तो संरक्षण आणि सुरक्षा. सो राज्यसेवा पूर्व परीक्षेमधले काही प्रश्न आपण बघूयात. बघा, गगनयान नावाच्या मोहिमेविषयी त्या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. 4 वैमानिकांची निवड झालेली आहे का, त्याच्यानंतर प्रशिक्षण कुठं होणार आहे, त्यानंतर घोषणा मोहिमेची कधी करण्यात आलेली होती आणि 2022 साठी 5 सदस्यांचा चमू अंतराळातील वास्तव्यासाठी जाणार आहे का वगैरे. म्हणजे थोडक्यात काय, वेगवेगळ्या प्रकारच्या अंतराळ मोहिमा, त्याचा उद्देश आणि त्याचे स्पेसिफिक डिटेल्स याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. सो याच्या बाबतीत चांद्रयान 3 बद्दल निश्चितपणे प्रश्न असा विचारला जाऊ शकतो. राज्यसेवा पूर्व 2020 ला विचारलेला प्रश्न आहे हा. जगातील सर्वाधिक वेगवान सुपर संगणक कोणता, जून 2018 अखेर. सो सेम या लाईन्स वरती आपण असं म्हणूयात की प्रश्न जो आहे तर तो या ठिकाणी विचारला जाऊ शकेल आपल्याला. आत्ता म्हणजे 2023 मध्ये जगातला सर्वात वेगवान सुपर कम्प्युटर त्या ठिकाणी कोणता, वर्ल्ड्स फास्टेस्ट सुपर कम्प्युटर, बरोबर. आता तुम्हाला संगणक आणि माहिती तंत्रज्ञान हा पण टॉपिक आहे. बऱ्याच वेळा असं लक्षात येईल की या टॉपिकमध्ये जे काही आपल्याला 4-5 प्रश्न विचारले जातात तर त्यापैकी एक तरी प्रश्न हा करंट कॉन्टेक्स्टमध्ये त्या ठिकाणी विचारला जातो. त्यामुळे तो करंट कॉन्टेक्स्ट जो आहे तर तो आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट बघा, भारत शासनाचा भारत नेट नावाचा प्रकल्प. आता हाच प्रश्न राज्यसेवा 2018चा आहे. मी 2023 मध्ये झालेल्या कंबाईनच्या मुख्य परीक्षेमध्ये पण दाखवू शकतो. 5 नोव्हेंबरची कंबाईनची मुख्य जी झालेली आहे तर त्या परीक्षेमध्ये आपल्याला भारत नेट नावाच्या प्रकल्पावरती प्रश्न विचारलेला आहे. आणि बघा खाली मग ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी, पण ती कुठं द्यायची आहे त्याच्यात त्यांनी कन्फ्यूज केलेले. शैक्षणिक संस्थांना द्यायची आहे का, रेल्वे स्टेशनला द्यायची आहे का, सरकारी रुग्णालयांना द्यायची आहे का, ग्रामीण भागात आणि सुदूर भागांमध्ये ब्रॉडबँड सुविधा पुरवणे, बरोबर. म्हणजे ब्रॉडबँड सुविधा पुरवणारा भारत नेट प्रकल्प आहे हे मला माहिती आहे, पण तेवढं माहीत असून उपयोग आहे का, त्याच्या फाईन डिटेल्सवरती डिटेल्समध्ये प्रश्न विचारलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट बघा, बेट आणि वैशिष्ट्य असा प्रश्न विचारलेला आहे 2017 राज्यसेवा बेट, सालसेट, श्रीहरिकोटा, वेलिंग्टन आणि व्हीलर. सो थोडक्यात काय आपण असं म्हणूयात की क्षेपणास्त्र आणि त्याचबरोबर उपग्रह यांचं प्रक्षेपण ज्या ठिकाणाहून होतं तर त्या बेटांवरती हा प्रश्न विचारलेला आहे. बघा, सराव आणि कोणामध्ये झाला, मी जेव्हा म्हटलं ना डिफेन्स बद्दल प्रश्न विचारले जात आहेत, डिफेन्स आणि सिक्युरिटी, अ गटामध्ये सराव दिलेला आहे, ब गटामध्ये हा सराव कुठल्या देशादरम्यान पार पडला, भारताचे सराव महत्वाचे आहेत. बघा, 2017च्या प्रश्नपत्रिकेमध्ये 2016 मध्ये झालेल्या सशस्त्र सेनेच्या सरावांवरती प्रश्न विचारलेला आहे. नेक्स्ट बघा, GSAT-7 हा पहिले नौदलयुक्त उपग्रह केव्हा प्रक्षेपित करण्यात आला? सो अगेन पहिला नौदल उपयुक्त उपग्रह आहे, नेव्हीसाठी डेडिकेटेड असलेला, आणि त्याचं प्रक्षेपण डेट विचारलेली आहे. डेट विचारतात का तर डेफिनेटली विचारतात, 100% इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट, भारतीय लष्कराच्या मूलभूत रणांगण संरचनेत बेसिक फील्ड फॉर्मेशन मध्ये संघटन आणि प्रमुख पद, असं आपण असं म्हणूयात की GK type question आहे हा, सोडून दिला तरी चालू शकतो, कारण एवढं जनरली आपल्याला माहित नसतं, पण माहित असेल तर अटेम्प्ट करायला हरकत नाही. किंवा साधारणतः जर आपण लक्षात घेतलं तर बटालियनचा प्रमुख हा कर्नल असतो. सो अ ला 3 असलेलं कुठलं आहे तर एकच ऑप्शन त्या ठिकाणी आहे. सो पर्याय क्रमांक 4 असं आपण करू शकतो की कोण काय आहे, किंवा आता प्लाटून किंवा कंपनी आणि डिव्हिजन अशा वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. सो यातलं जनरली आपल्याला NCC मुळे वगैरे बटालियनला कर्नल हेड करतो, तर ते माहीत असलं तरी मोर दॅन सफिशियंट आहे. पण GK type क्वेश्चनमध्ये माहीत नसेल तर रिस्क घ्यायचा प्रयत्न करू नका. नेक्स्ट, अतिरेकी विरोधी पथकाची म्हणजे ATS ची स्थापना महाराष्ट्रानं कधी केली, त्यानंतर CRPF ची भूमिका विचारलेली आहे, त्यानंतर रॅपिड ॲक्शन फोर्स ही कुणाची विशेष शाखा आहे विचारलेलं आहे, आणि SPG special protection group विविध स्थळांच्या संरक्षणाचे जबाबदार असतो आणि चुकीचं विधान विचारलेलं आहे. म्हणजे अगेन संरक्षण रिलेटेड रॅन्डम प्रश्न विचारलेला आहे, वेगवेगळ्या एजन्सी चर्चेत असतात त्यामुळं. बघा, सिलिकॉन व्हॅली बाबत दोन विधानं दिलेली आहेत. कधी काळी Silicon Valley valley of heart's delight म्हटले जायचे आणि असे म्हटले जायचे कारण म्हणजे तिथे शेकडोनी हजारो फुलांच्या प्रजाती फुलायच्या. सो इथं काय केलेलं आहे, डेव्हलपमेंट आणि एन्व्हायरमेंट याचं जे व्यस्त प्रमाण आहे तर ते त्या ठिकाणी दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगेन तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये वेगळा फिरवून प्रश्न. अग्निपाच, त्रिशूळ, शौर्य, धनुष म्हणजेच थोडक्यात काय दिलेलं आहे, भारताची जी वेगवेगळ्या प्रकारची क्षेपणास्त्र आहे आणि त्या क्षेपणास्त्राचं वैशिष्ट्य, तर त्याच्याबाबत चुकीची जोडी ओळखा असा प्रश्न विचारलेला आहे. तर तुम्ही काय करू शकता, रिसेंटली वेगवेगळे जे क्षेपणास्त्र आहेत ज्यांच्या चाचण्या झालेल्या आहेत रिसेंटली चाचण्या झाल्या आहेत. अशी क्षेपणास्त्र तुम्ही लक्षात ठेवू शकता. Getting it? त्यानंतर बघा, मंगळाकडे जाण्यासाठी 6 देशांनी अथवा एजन्सीजनी घेतलेल्या मोहिमांचा काळ क्रमवारीने लावा. आता 6 देश माहीत असू शकतात, पण काळ माहीत असणं आणि क्रमवारी माहीत असणं हे जरा थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे, राईट. सो असे क्वेश्चन नीट सोडवणं आपल्याला गरजेचं आहे. बटाटा चिप्स उत्पादक चिप्स बॅगेत भरताना त्यासोबत एक वायू भरतात जेणेकरून चिप्स ऑक्सिडाईज होत नाहीत. यापैकी खालीलपैकी कोणता वायू आहे? ठीक, सो अर्थातच नायट्रोजन त्याच्यामध्ये भरला जातो. बऱ्याचदा ते 80% नायट्रोजन आणि 20%च लेज आहेत, कुरकुरे आहेत असं आपल्याला भासतं. सो तो प्रकार आहे. पण हे आपण असं म्हणूयात की जनरल science मधल्या GK मधून हा प्रश्न विचारलेला आहे, जनरल नॉलेज कंटेक्स्टमध्ये. ठीक, त्यानंतर बघा, कंबाईनच्या परीक्षेमध्ये अगेन गगनयान मोहिमेबद्दल प्रश्न विचारलेला आहे, बरोबर. कधी घोषित करण्यात आली, किती कोटींची तरतूद आहे, घोषणा कधी सर्वप्रथम करण्यात आलेली होती, चुकीचं विधान आपल्याला ओळखायचं आहे. हे अगेन परत इथं तोच मुद्दा हायलाइट होतो की भारताच्या अवकाश मोहिमा ज्या आहेत तर त्यांच्यावरती प्रश्न विचारला जाईल. अग्नि 5 बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची लक्षवेधी क्षमता म्हणजे काय, रेंज विचारलेली आहे, range of Agni 5 ballistic missile. So again बघा, तुम्ही जेव्हा एखादं क्षेपणास्त्र अभ्यासाल तेव्हा त्या क्षेपणास्त्राचा पल्ला नेमका किती आहे तर त्याचा अभ्यास करायला त्या ठिकाणी विसरू नका. Getting it? So हे व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, नोव्हेंबर 2016 मध्ये हँड इन हँड नावाची संयुक्त लष्करी कवायत पुणे येथे भारत आणि डॅश यांच्या देशामध्ये पार पडली. सो अगेन भारताचे इतर देशांशी होणारे युद्ध सराव जे आहेत तर ते युद्ध सराव इम्पॉर्टंट आहे. त्यात पण ते युद्ध सराव जर का भारतात होत असतील तर त्याच्यावरती प्रश्न विचारले जाण्याची प्रोबॅबिलिटी ही जास्त आहे. बराक 8 या क्षेपणास्त्राचे खास वैशिष्ट्य कोणते? जमिनीवरून हवेत मारा करणारे, भारत आणि इस्रायलने संयुक्तरित्या विकसित केलेले, मारा करण्याचा पल्ला 70 किलोमीटर, बहुकार्यात्मक पाळत प्रणालीवर आधारित किंवा मल्टीफंक्शनल सर्वेलन्स सिस्टीमवरती आधारित आहे का, आणि रडारच्या कक्षेमध्ये शत्रूच्या येत नाही. आता शत्रूच्या रडारच्या कक्षेत येत नाही का येत नाही तर त्याला स्टेल्थ technology बसवलेली असते. ठीक, आणि अशाच स्टेल्थवरती INS मार्मागोवावरती त्या ठिकाणी आत्ता प्रश्न विचारलेला होता बघा, आत्ता कंबाईन ग्रुप सीच्या मेन्सला विचारलेला होता. Getting it? So समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न विचारण्याचा साचा ढाचा, प्रश्न विचारण्याची पद्धती ही सेमच आहे. नेक्स्ट, तेजस बाबत खालील विधाने विचारात घ्या. आता तेजस काय, लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट आहे. ठीक, सो स्वदेशी बनावटीचं लढाऊ विमान आहे, हलकं लढाऊ विमान आहे. तेजस असं नामकरण कुणी केलेलं होतं आणि कधी केलेलं होतं ते विचारले, पल्ला विचारलाय आणि कुणाची जागा घेतली ते विचारले. म्हणजे अगेन इथं परत काय वैशिष्ट्ये जी आहे त्या वैशिष्ट्यांवरतीच प्रश्न विचारलेला आहे.
नेक्स्ट बघा, उपग्रह आणि उपयोजन. म्हणजे उपग्रह जे सोडण्यात आलेले आहेत तर ते उपग्रह कशासाठी आहेत? हवामानासाठी आहेत, पृथ्वी निरीक्षण आहेत, दळणवळण आहे का दिशादर्शन आहे, नेव्हिगेशन आहे. सो अगड बगड जोडायला लावला. सो रिसेंटली जे काही उपग्रह अशा प्रकारे प्रक्षेपित करण्यात आलेले आहेत त्या उपग्रहांची युटिलिटी जी आहे तर ती युटिलिटी त्या ठिकाणी आपल्याला महत्वाची ठरते. हे सगळं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय या सगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून. ब्लॅक होलची पहिली प्रतिमा टिपण्यासाठी खगोलशास्त्रज्ञांनी वापरलेल्या दुर्बिणीचं नाव काय? बघा, पॉप्युलर फॅक्टवरती कशा पद्धतीनं प्रश्न विचारलेला आहे. नेक्स्ट, सांप्रीती 2019 हा सैनिकी अभ्यास खालीलपैकी कोणत्या दोन देशांदरम्यान? अगेन कंबाईन मुख्य 2019. बघा लक्षात येते का मी सांगितलेलं 2016 ऑनवर्ड्स अशा प्रकारचे प्रश्न येण्याची संख्या वाढली. युद्ध सराव दोन देशांमध्ये, पर्टिक्युलरली भारताचे. टेलिकम्युनिकेशन विभाग, डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन कडून कोणत्या दूरसंचार कंपनीला इन फ्लाईट कनेक्टिव्हिटी परवाना मंजूर झाला? आता इथं वोडाफोन, रिलायन्स, भारत संचार निगम लिमिटेड, भारतीय एअरटेल अशाच पद्धतीनं ग्रुप सी ला काय विचारलेलं आहे की 5G सेवा जी आहे तर ती कोणी पहिल्यांदा सुरुवात केलेली आहे आणि त्या दोन कंपन्यांची नावं विचारली. बघा सेम लाईनवरती 2019च्या कंबाईन मुख्यला पेपर 1 ला जो प्रश्न आलाय ना त्याच पद्धतीनं कंबाईन ग्रुप सीच्या मुख्यला 2023 मध्ये प्रश्न आलेला आहे. डिजिटल इंडिया या योजनेमध्ये ई गव्हर्नन्स, निवृत्तीचे मंजुरीचे अभिलेख व प्रदान बघता यावे यासाठी जी प्रणाली चालू केलेली आहे त्या प्रणालीचं नाव म्हणजे अगेन परत काय, गव्हर्नमेंट पोर्टल्स. हा एक एरिया महत्वाचा आहे बरं का. ऑलमोस्ट सगळ्या मिनिस्ट्री पोर्टल चालू करायला लागलेले आहेत, त्यामुळे त्या पोर्टलवरती हमखास प्रश्न येतोय. केम्ब्रिज अनालिटिका प्रकरण सध्या चर्चेत होते. सो याच बेसिसवरती त्यांनी पेगॅसस वरती प्रश्न विचारलेला आहे. ठीक, सो मग केम्ब्रिज अनालिटिका राजकीय डाटा विश्लेषक कंपनी आहे का? फेसबुक युजर्सची पर्सनल इन्फॉर्मेशन परवानगी शिवाय त्यांनी गैरवापर केलाय का आणि त्याचं मुख्यालय कुठं आहे तर ते विचारलंय. सो असा कुठला तरी स्कॅम, असा कुठला तरी इश्यू, असा कुठला तरी स्पॅम, बरोबर, असा कुठला तरी व्हायरस याच्याबद्दल जर का या वर्षभरामध्ये चर्चा झालेली असेल तर त्याच्यावरती निश्चितपणे प्रश्न विचारला जाईल. ठीक, आता या बाबतीमध्ये डीप फेक विचारलं जाऊ शकतं ना, लक्षात घ्या, मी नंतर पण ही सांगेन कन्सेप्ट. पण डीप फेक म्हणजे काय तर फोटोग्राफ जो आहे किंवा व्हिडिओ जे आहे तर ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून बघा एखाद्या माणसाचा फोटो जो आहे किंवा एखाद्या माणसाचा व्हिडिओ जो आहे तर त्याला मॉर्फ केलं जात आहे आणि त्याच्यात त्याचा चेहरा जो आहे तर तो लावला जातोय. बऱ्याचदा पोर्नोग्राफी आणि या गोष्टीसाठी बऱ्याचदा ही बाब जी आहे तर ती केली जाते आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होताना दिसतोय. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या डीप फेकचा उल्लेख केलेला होता, जेव्हा त्यांना एका ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की गरबा खेळताना दाखवलेलं होतं डिरेक्टली आणि ते म्हटले की ऍक्च्युली मी आज अलीकडच्या कालखंडात कधीच असा गरबा परफॉर्म केलेला नाहीये, पण हे डीप फेकद्वारे तयार करण्यात आलेलं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आणि म्हणे हे कदाचित घातक ठरू शकतं. म्हणजे मी म्हणून मजा म्हणून करणं वेगळं, पण त्याच्यावरती काहीतरी मेन्शन असलं पाहिजे की हे डीप फेक आहे म्हणून. सो आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्याच्यामुळे निर्माण होणारे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, सो ते आहेच. बघा, भारताची पहिली कुशलतेने आणि कल्पकतेने बनवलेली स्कॉर्पिन श्रेणीची पाणबुडी भारतीय नौदलाला सप्टेंबर 2017 मध्ये देण्यात आली. या पाणबुडीचे नाव काय? ठीक, सो आत्ता पण अशा पाणबुड्या, त्याच्यानंतर युद्धनौका, त्याच्यानंतर गस्ती नौका या जर का चर्चेत आलेल्या असतील तर त्याच्यावरती 100% प्रश्न आहे. त्यानंतर बघा, मुंबई येथे 21 नोव्हेंबर 2016, कधी प्रश्न येतोय? 17च्या PSI मुख्यला. संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते कोणती विनाशिका नौदलात दाखल करण्यात आली? ठीक, अगेन विनाशिका, त्याच लाईनवरती प्रश्न आहे. सायबर सुरक्षा निर्देशांक 2017, चुकीचं विधान. बघा, कुणाद्वारे प्रकाशित केला जातो? निर्देशांक म्हटल्यानंतर पहिल्यांदा प्रकाशित कोण करतं? त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघाचं मुख्यालय विचारलेलं आहे. 165 देशांमध्ये भारताचं स्थान, म्हणजे भारत तिथं काय परफॉर्म करतोय आणि सर्वोच्च स्थानी कोण आहे, सर्वोच्च. आणि अजून एक काय, कुठल्या पॅरामीटर्सवर हा निर्देशांक काढला जातो, कुठल्या घटकांवरती हा निर्देशांक काढला जातो, हे एक या ठिकाणी विचारलं जाऊ शकेल. सो लक्षात ठेवा, गेटिंग it. निर्देशांकाच्या बाबतीत जसं आपण याच्या आधीच्या सेक्शनमध्ये आर्थिक आणि सामाजिक विकासमध्ये बघितलेलं होतं, सो त्याच लाईन्सवरती अगेन ATS बद्दल प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तिकडं पण ATS बद्दल विचारलेला होता. बघा, कर्करोग कोशिकांची माहिती, येस, आता इथं ATS मध्ये पण गीता चव्हाण या महाराष्ट्राच्या पहिल्या ATS महिला अधिकारी बनल्या. सो ही न्यूज चर्चेत होती, पण त्या न्यूजच्या बॅकग्राऊंडमध्ये जाऊन काय स्टॅटिक वरती प्रश्न विचारला, काय ATS ची स्थापना ऍक्च्युली कधी झालेली आहे आणि ATSच्या मीरा बोरवणकर पहिल्या पोलीस आयुक्त, ATSच्या पोलीस आयुक्त म्हणून काम करणाऱ्या पहिल्या महिला आहेत का, तर ते पण विचारलेलं आहे. Getting it. कर्करोग कोशिकांची माहिती प्राप्त करण्याच्या हेतूने 3D तंत्रज्ञानाचा शोध लावणारे प्रमुख वैज्ञानिक कोण? सो अगेन बऱ्याचदा नोबेल किंवा असा कुठला तरी नवीन शोध लागलेला असेल तर त्या शोधांवरती प्रश्न विचारला जातो.
नेक्स्ट, भारत आणि फ्रान्स राफेल करार झालेला आहे. बघा किती विमानं देणार आहेत, किती रुपये देणार आहेत, त्याच्यानंतर विमानाचं वैशिष्ट्य काय, मेटिओर क्षेपणास्त्रयुक्त आहे, इंधन क्षमता विचारलेली आहे आणि किती महिन्यात हे पूर्ण करायचं आहे राफेल डील. सो अशा प्रकारे म्हणजे तुम्ही ऑब्जेक्टिव्हली एखाद्या देशाबरोबर करार जर का होत असेल ना तर ते ऑब्जेक्टिव्हली अशा रीतीने बघण्याचा प्रयत्न करा की काय विचारतायत ते. महाराष्ट्र पोलीस बघा, पोलीस ठाणे किती, आयुक्तालय किती आणि कितव्या क्रमांकाचा आहे, STI मुख्यला विचारलेला आहे. सो तेव्हा CCTNS नावाची यंत्रणा, crime and criminal tracking network system सुरू करण्यात आलेली होती किंवा संपूर्ण पोलीस ठाणे ऑनलाईन करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलेलं होतं, म्हणून हा प्रश्न विचारलेला आहे. कोणत्या मिसाईल निर्देशक विध्वंसक युद्धनौकेचे 17 सप्टेंबर 2016ला जलावतरण करण्यात आले? सो अगेन जलावतरण झालेली युद्धनौका किंवा मिसाईल गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर जे आहे तर त्याच्याबद्दल प्रश्न आलेला आहे. सेम लाईन्सवरती मग अशी 3-4 प्रश्न आपण इथं बघितले. सो बघा, इन जनरल जर आपण अनालिसिस करायचं म्हटलं तर विज्ञान तंत्रज्ञान संरक्षण सुरक्षेमध्ये विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात भारताद्वारे केली जाणारी प्रगती आत्ताच्या कंटेक्स्टमध्ये लक्षात घेतलं तर व्हॅक्सिनच्या बाबतीमध्ये, biotech च्या बाबतीमध्ये ही जी होणारी प्रगती आहे तर ती बघण्याचा प्रयत्न करा. याच्यावरती राज्यसेवा मेन्सला पण प्रश्न विचारले जाऊ शकतील, राईट. नवे जे शोध लागतात, मगाशी जसं तो 3D पण तंत्रज्ञानाचा विषय होता ना, तो भारताद्वारे प्रक्षेपित केले जाणारे उपग्रह, मग याचे दोन प्रकार करता येतील आपल्याला. हे उपग्रह इंडियाचे असतील तर त्याचा यूज काय आहे, त्याचे स्पेसिफिकेशन्स काय आहेत, तर ते बघणं गरजेचं आहे. हे उपग्रह फॉरेन असतील, दुसऱ्या देशाचे असतील तर ते दुसऱ्या देशाचे आहेत तर ते कोणत्या देशाचे आहेत, ते कधी प्रक्षेपित करण्यात आले, त्याच्यासाठी प्रक्षेपकाचा कुठल्या वापर करण्यात आलेला होता, तर ते बघणं गरजेचं आहे. विविध क्षेपणास्त्र, सो क्षेपणास्त्र जी प्रक्षेपित केली जात आहेत त्यांच्या चाचण्या होत आहेत, रेग्युलर इंटरव्हलनं चाचण्या होत आहेत, तर त्यांचे स्पेसिफिकेशन, त्यांचे वैशिष्ट्य, राईट, त्यांचा पल्ला किती आहे, मारक क्षमता किती आहे, त्यांचा वजन किती आहे, त्याच्यानंतर कितवी यशस्वी चाचणी करण्यात आली, चाचणी कुठून करण्यात आली, वगैरे वगैरे मुद्दे. नौदलात नव्याने समाविष्ट होणाऱ्या भारतीय बनावटीच्या 2015 पासून मेक इन इंडियाच्या धर्तीवरती काय आलं, make in India in defence आलं. आणि त्याच्यामुळं एक शब्द खूप जास्त पारावलीचा बनला, तो म्हणजे काय तर इंडिजनायझेशन डिफेन्स सेक्टरमध्ये किंवा भारतीय बनावटीवरती भर देण्यात आला आणि म्हणून मग वेगवेगळ्या युद्धनौका आधी इथं बनवायला सुरुवात झाली. ठीक, मग युद्धनौका असतील, पाणबुड्या असतील, गस्ती नौका असतील, विनाशिका असतील, तर त्या हवाई दलात होणारी प्रगती एअरफोर्समध्ये, मग राफेलबद्दल विचारलंय, मगाशी तेजसचा आपण मुद्दा बघितला, स्वदेशी बनावटीचं लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट, सो ते आहे. अजून जे काही होत असेल असं तर त्याच्याबद्दलही प्रश्न विचारला जाऊ शकेल. भारत आणि इतर देशांमध्ये होणारे विविध युद्ध सराव हा जास्त इम्पॉर्टंट एरिया आहे आणि सारखा सारखा विचारला जातो. कंटिन्युअसली दर महिन्याला एक दोन एक दोन युद्ध सराव होतच असतात. आणि इथं हा मुद्दा जो मगाशी मी कव्हर केलाच, biotech मध्ये होणारी प्रगती, राज्यसेवा प्रिलिमसाठी इम्पॉर्टंट आहे. सामान्य अध्ययन पेपर 1 याच्यासाठी पण इम्पॉर्टंट आहे. इथं जर बघितलं तर पेपर 1 मध्ये काय संबंध, तर GIS, GPS हे सगळे जे मुद्दे आहेत तर ते तुम्हाला इकडं science अँड टेकशी रिलेटेड आहेत, म्हणून तिथं पेपर 1 साठी इम्पॉर्टंट आहे म्हटलेलं आहे. आणि पेपर क्रमांक 4 ज्याच्यामध्ये science अँड technology त्या ठिकाणी आहे किंवा डिझास्टर मॅनेजमेंट पण आहे. डिझास्टर मॅनेजमेंटचा संदर्भ काय, तर वेगवेगळ्या प्रकारचे उपग्रह, यातले हवामानाचे अंदाज किंवा अर्ली वॉर्निंग सिस्टीमसाठीचे जे उपग्रह असतात तर ते तिकडे विचारले जाऊ शकतात. लक्षात घ्या, EWS early warning system आजकाल भूकंपाच्या बाबतीमध्ये, चक्रीवादळाच्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणी देण्यात येते, ज्याच्यामुळं आपल्याला जीवितहानी टाळता येऊ शकते, लोकांचं स्थलांतर लवकर करता येऊ शकते. सो विज्ञान, तंत्रज्ञान, संरक्षण आणि सुरक्षा हा जो काही चालू घडामोडीचा उपघटक आहे याच्याबद्दल एकंदरीतच तुमचा हा अप्रोच त्या ठिकाणी असला पाहिजे. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, भेटूयात पुढच्या अप्रोच ट्रॅकर सेशनमध्ये अशाच प्रकारच्या एका नवीन चालू घडामोडीच्या उपघटकासह त्याचं डिटेल स्वरूपात अनालिसिस आणि अप्रोच बिल्ड करण्याच्या दृष्टिकोनातून. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय.